आपल्या उद्याची येणारी भव्य दत्त जयंती आणि त्या दत्त जयंतीचं आपण नियोजन करतोय. ते नियोजनासाठी आपण सर्वजण अधिकारी, पदाधिकारी, सगळे आमचे पत्रकार बांधव या ठिकाणी आलेत आणि सर्वांनी आपापले विषय समजून घेतलेले आहेत आणि ते विषय अतिशय चांगल्या पद्धतीने राबवतील असं मी दत्त महाराजांच्या चरणी आणि अण्णांच्या चरणी प्रार्थना करेल आणि त्यांना योग्य पद्धतीने येणाऱ्या भाविकांचं जास्तीत जास्तपणाने कशा पद्धतीने सेवा करता येईल यासाठी अण्णांचे सर्व शिष्य ते सुद्धा त्यांच्यामध्ये सहकार सहभागी होऊन आमचे नारायणपूरचे पोलीस डिपार्टमेंट असतील ते सुद्धा आणि आमचे भक्तगण या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला उद्याची येणारी जी दत्त जयंती आहे त्या दत्त जयंतीचा सोहळा न भूतो न भविष्य अशा पद्धतीने आपल्याला साजरा करायचा आहे. अण्णांच्या आशीर्वादाने इतक्या वर्षी पन्नास वर्ष झाला हा दत्त जयंती सोहळा चालू आहे आणि इथून पुढे सुद्धा चालू राहील. आणि येणाऱ्या सर्व भाविकांना श्रद्धाभावाने विश्वास या सगळ्या गोष्टींचं महत्त्व समजून प्रत्येकाच्या जीवनाचं कल्याण कशा पद्धतीने करून घेता येईल यासाठी आपण नारायणपूरला यायचंय. दत्त महाराजांची सेवा करायची, भक्ती करायची आणि भक्तीच्या माध्यमातूनच आपल्या जीवनाचं महत्त्व समजून घेण्यासाठी आपल्याला हा उद्याच्या दत्त जयंतीचा सोहळा राबवायचा आहे. आणि त्या राबवण्यासाठी प्रत्येकाने मनोभावे सहकार्य करून आपापली जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडून उद्याच्या येणाऱ्या सर्व दत्त जयंतीच्या भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी आपण सर्वांनी मनोभावे सेवा करायची. एवढं बोलून मी माझा बोलण्याचा भाग थांबवतो. गुरुदेव.
तो अत्यंत अत्यंत नियोजित पद्धतीने होईल. कुठेही वाहतूक कोंडी होणार नाही. जड वाहतुकीचं आम्ही डायव्हर्जन करू आणि जास्तीत जास्त पोलीस अधिकारी आणि अंमलदार दिवस रात्र आपला जो सोहळा आहे त्या ठिकाणी तैनात आणि आणि ऑफिसचे पोलीस अंमलदार हे दिवस रात्र तीन दिवस पोलीस बंदोबस्तासाठी असतो. आम्हाला एक पोलीस नियंत्रण कक्ष लागेल इथे. त्या ठिकाणी आमचं स्टँडिंग वॉकी टॉकी सेट लागेल एक आणि इतर जे अधिकारी अंमलदार आहेत ते थोडासा आराम करतात ते पण नियंत्रण कक्ष लागेल आम्हाला. आणि आम्ही क्रेनची व्यवस्था करणार आहे, वॉकी टॉकी सेट आणणार आहेत. मंदिरामध्ये डी एस एम डी आणि जे हँड जे चेक करायचे वस्तू असतात, फालतू चेक करायचे, ते आम्ही ठेवणार आहोत. त्यानंतर अठरा ठिकाणी आम्ही जे स्पॉट आयडेंटिफाय केलेत त्या ठिकाणी अहोरात्र चोवीस तास दिवस रात्र बंदोबस्त राहील पोलिसांचा. आणि मंदिर परिसरामध्ये पण आम्ही गनमॅन ठेवणार आहोत. मंदिर परिसरात पोलीस राहील.
एकर जागा परत आहे, हे तर आहेच, पण ती बी आहे.
अगोदर ते पार्किंग फुल करू, नंतर मग अलीकडे सोडू.
ते
हा, बस आहे.
ते पार्किंग
ते
केपी ठेवले होते तुम्ही मागच्या वेळी.
शोध लावायला साधी साधन नाही, गरज जर माझ्या
आणि मागच्या वर्षीपासून आपण बंद केली ती, कारण त्या जागा
नाही, समजा इथं नसू द्या, पण त्यावेळेला ते काय पण होऊ शकतं.
पासवर्ड नाही. एमर्जन्सी ठेवतो.
मागे एकदा इथली डीपी जळली अचानक
सटले करून ठेवला सर.
एक पाच दहा.
दत्त जयंतीच्या ह्याच्यात, पण ते आपण आणली कलतला जाऊन नाही का, पण तुमची एक अवेलेबल ठेवा तसे आहे.
ठेवतो. डिव्हिजनला ठेवतो. नाही, तिथं आहे. सासवडला ठेवतो.
हा, कुठं बी ठेवा, पण एक तेवढे एक तास बस लागली.
पत्रकार बंधू आणि भगिनी सर्वांनी सहकार्य करायचे. नाना कुठे गेले? आपण अण्णा महाराजांच्या कृपेने सगळं करतोय. ही पहिली दत्त जयंती आपली, तर सर्वांनी आपण गोड्या गोड्याने कार्यक्रम करायचा पहिला. हे सर्वांना विनंती. तुम्हाला थोडीशी आमची अडचण होते, काय होतं आपले आम्हाला कळतंय का, आमचे मोबाईलवाले आमचे फोटोवाले तुम्हाला जागा देत नाही. तर एक दोन खुर्ची आम्ही तुम्हाला ते ठेवू कुठं टेबलाजवळ, तिथं बसून तुमचे नियोजन करून सहकार्य करा. ताई, हा सर्वांना विनंती आहे पत्रकारांना. आणि आपल्या तालुक्याचा कार्यक्रम आहे, तुम्हाला सांगायचं नुसते तालुक्यात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर आहे. भारताला आम्ही बालसेना घालताना चारधाम करताना आम्ही चारधाम दहा दिवस दहा रात्रमध्ये आपण हस्तिकोश केल्यात कन्याकुमारीला. ही शक्ती भक्ती मोठी आहे,
वय वर्ष आहे.
ही शक्ती भक्ती परत मिळणार नाही.
काय राहिले कोणाच्या?
दत्त महाराज तुम्ही मनामध्ये काही सांगा, अण्णा महाराज नमस्कार करा, तुमचं काम नाही. येडे यात्रा येणारी विडी नाही, समाजदार यात्रा आहे. तर सर्वांनी आपण सहकार्याने यात्रा पार करायची.